मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत पंचायत समिती आरोग्य विभाग आणि वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने 18 ते 22 नोव्हेंबर 2025 ह्या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये तालुक्यातील देव्हारे, म्हाप्रळ, कुंबळे, Mandangad आणि पणदेरी इथे मोफत कर्करोग तपासणी शिबिरांची मालिका सुरू करण्यात आली आहे. महिलांसह नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद याला मिळतोय. शिबिराचा शुभारंभ 18 नोव्हेंबरला प्राथमिक आरोग्य केंद्र देव्हारे ह्या ठिकाणी जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं झालाय. उद्घाटनाच्या वेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी मल्लीनाथ कांबळे तसंच प्रकल्प अधिकारी कर्करोग ऑनलाईन उपस्थित होते. तसंच गटविकास अधिकारी सुनील खरात, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिषेक गावंडे आणि स्थानिक अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. देव्हारेमध्ये झालेल्या पहिल्या शिबिरामध्ये तब्बल 107 नागरिकांनी कर्करोग तपासणीचा लाभ घेतलाय. महिलांसाठी स्तन आणि गर्भाशय मुखाच्या कर्करोगाची प्राथमिक तपासणी करण्यात आलेली होती. ग्रामीण भागातील नागरिकांना वेळेवरती उपचाराची संधी उपलब्ध करून देणं आणि कर्करोगाबाबत जागरूकता वाढवणं हा उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय. म्हाप्रळमध्ये 19 नोव्हेंबरला, कुंबळेमध्ये 20 नोव्हेंबरला, पंचायत समिती मंडणगडमध्ये 21 नोव्हेंबरला तर पणदेरीमध्ये 22 नोव्हेंबरला दुपारी 11 ते 2 ह्या वेळेत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिषेक गावंडे यांनी नागरिकांनी, विशेषतः महिलांनी ह्या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन केलंय.